हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया. तर आज आहे गौरी आगमन. तर गौरी आगमनच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. तर इथं काल ना मी बेसनचे लाडू केलेले होते, तर काल ही recipe तुमच्यासोबत शेअर केली नव्हती, तर म्हटलं आज करूया, छोटासाच व्हिडिओ आहे. तर अगदी छान आणि परफेक्ट लाडू होतात, रवा न वापरता सुद्धा हे अगदी रवाळ आणि टाळ्याला न चिकटणारे हे लाडू आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर इथं मी कढईमध्ये एक वाटी एवढं तूप घेतलेलं आहे आणि तूप मेल्ट केलेलं नाही, जे असंच असतं तेच घेतलेलं आहे. नंतर यामध्ये एक वाटी तुपासाठी आपल्याला इथं 3 वाटी एवढं बेसन टाकायचं आहे आणि बेसन घेताना वाटी गच्च भरून घेतलेले, अगदी फुल भरून असं घेतलेलं आहे, कारण बेसन चाळून घ्यायचं, चाळून जरी ठेवलं असलं तर. आणि डाळ जी आहे ना बेसनची, म्हणजे हे जे डाळीचं पीठ ते थोडंसं मोठं दळून आणायचं किंवा घरी दळत असाल तुम्ही तर मोठं दळायचं, कारण ह्या लाडूमध्ये तुमचं डाळीचं पीठ जर मोठं असेल, अगदी बारीक एकदम नसेल तर लाडू छान होतात, रवाळ होतात. यामध्ये रवा टाकायची गरज पडत नाही, बिना रव्याचे सुद्धा चवी, म्हणजे रव्याच्या यामध्ये ना रवा टाकलेला मला तरी तो आवडत नाही. बिना रवा टाकता तुम्ही एकदा करून बघा, छान होतात. रव्याचं थोडंसं ते दाताखाली रवा लागतोच, तर ते ह्या लाडूमध्ये अगदी माव्यासारख्या चवीचे बनवायचे असतील तर तुम्ही रवा न टाकता बनवून बघा. ह्या पिठात भाजण्याचीच मेहनत खूप घ्यायची. एक म्हणजे पहिली टीप म्हणजे पीठ मोठं दळायचं, दुसरी टीप म्हणजे पीठ इतकं भाजायचं आणि गॅस कुठंच मोठा नाही करायचा. तर एक 30 ते 35 मिनटं तरी हे पीठ मी भाजून घेतलं असेल, अगदी तूप सुटेपर्यंत. गडबड करायची नाही आपली, कंटिन्यू ह्याला ना असं एकसारखं पीठ भाजून घ्यायचं आहे. आता दिसतानाच तुम्हाला हे बघा रवाळ दिसतंय, एवढ्या प्रमाणात केलं आणि पीठ व्यवस्थित भाजलं ना बेसन लाडूला लाडू बनवून ह्यात दुसरं काय अवघड नसतं, आपण पीठ कसं भाजतो यावरच सगळं राहतं. आणि पीठ थोडंसं मोठं असावं, जास्त बारीक असलं ना एकदम चिकट तर विकतचं तर अजिबातच वापरू नका. डाळ थोडीशी जाडसर दळून आणायची. आता भाजून डाळ पण दळून आणतात, पण ही अशीच घरातली आता गौराईसाठी आपण काय इतकी अगोदरची तयारी नसते. आणि नंतर ह्यामध्ये ना लाडू रवाळ होण्यासाठी ही ट्रिक यूज करायची, यामध्ये दूध टाकायचं आहे आपलं बेसन भाजत आल्यानंतर. आणि दूध टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान मिश्रण हे रवाळ होतं, जसं की खवा किंवा मावा असतो त्यासारखं हे दिसतं अगदी. तर अशा पद्धतीने केलं तर लाडू जे आहेत ते अजिबात टाळ्याला चिटकत नाहीत आणि रवाळ होतात बिना रवा टाकता सुद्धा. आणि रवा टाकल्यावर म्हणजे टाकला तरी चालतो, पण चवीमध्ये फरक राहतोच. प्युअर बेसनचे लाडू तुम्ही एकदा ट्राय करून बघा, छान होतात. आता हे बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात पण येणार नाही की आपण बेसन भाजतोय का खवा आहे, इतकं ह्याला व्यवस्थित भाजायचं आहे आणि भरपूर वेळ ह्याला म्हणजे भाजत राहायचं. आता ह्या स्टेजला कलर चेंज झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे, कढई खाली घेतलेले आणि बघू शकता अशा पद्धतीचं टेक्स्चर आहे ह्याचं. ह्यावरूनच लक्षात येईल की लाडू अजिबात तो टाळ्याला चिटकत नाही, रवाळ होतो. तर हे असंच कढईत मी थंड होऊ दिलं. माझे बाकीचे इतर कामं मी स्वयंपाक वगैरे करून घेतला, तोपर्यंत कढई साईडला ठेवून दिली आणि नंतर यामध्ये पिठी साखर मिक्स करायची. तर बघा एक तासाभराने परत मी यामध्ये साखर मिक्स करायला घेतली. तर ह्याच्यावरती असं तूप तयार झालेलं होतं, तूप सुटलेलं होतं. तर परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आता वेलची आणि जायफळ पूड आहे तर ती टाकलेली आहे मी अर्धा चमचा. आणि पिठी साखर म्हणाल तर 3 वाट्याला ना 3 वाट्या बेसन पीठ, 1 वाटी तूप आणि 1.5 वाटी पिठी साखर एवढी लागते. आता सुरुवातीला मी 1 वाटी टाकलेली. आता पिठी साखर ना तुम्हाला तुमच्या हिशोबानं तुम्ही कमी जास्त करू शकता. एवढ्या ह्यात व्यवस्थित गोड होतात, म्हणजे जास्त पण होत नाहीत आणि कमी पण नाहीत. आता एखाद्याला फारच कमी आवडत असेल तर तुम्ही कमी टाकली तरी चालू शकते आणि एखाद्याला जास्तच गोड आवडत असेल तर मग तुम्ही अजून वाढवली तरी चालते, पण एवढं प्रमाण परफेक्ट होतं. 3 वाटी पिठासाठी 1.5 वाटी साखर घालायची. नंतर इथं अर्धी वाटी एवढी साखर मी टाकलेली. आता ही साखर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता परत काय होतं की साखर आणि आपल्या हाताच्या गरमीनं ना थोडंसं हे मेल्ट झाल्यासारखं वाटतं आपल्याला, पण थोड्या वेळासाठी ना ठेवून द्यायचं असं साईडला हे मिक्स केल्यानंतर. आणि नंतर लाडू बांधायला घ्यायचे. तुम्हाला सकाळी नाही आले तर तुम्ही संध्याकाळी बांधा, पण व्यवस्थित येतात ते. थोडंसं ह्याला तुपाला सेट व्हायला टाईम द्यायला लागतो. तूप कसं हाताच्या गरमीने मेल्ट होतं, त्यामुळे साखर मिक्स करायची आणि थोड्या वेळासाठी ना असंच हवेला ठेवून द्यायचं, गरमीच्या ठिकाणी ठेवायचं नाही. आणि नंतर ह्याचे लाडू वळून घ्यायचे. लाडू एकदम छान आणि परफेक्ट बसतात. अजून थोडासा ह्याला आता कसं जास्त वेळ हातात ठेवायचा नाही हा लाडू, कारण हाताच्या गरमीनं परत साखर किंवा तूप आहे ते मेल्ट होतं, त्यामुळं थोडासा एकसारखा करून घ्यायचा आणि लगेचच ठेवून द्यायचा. ह्याला जास्त त्याला हे करत बसायचं नाही, पटकन लाडू वळायचे आणि तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये शक्यतो छोटे छोटेच हे लाडू छान दिसतात. आणि पहिल्या दिवशी ना ह्या ताटावरती कापड झाकून हे असंच तुम्ही ठेवून द्या आणि दुसऱ्या दिवशी डब्यात भरा, व्यवस्थित राहतात. आकार ह्याचा अजिबात नंतर मग बदलत नाही आहे, असे राहतात. आणि डब्यात ठेवलं तर मग थोडंसं एकाला एक चिटकायचं हे राहतं, त्यामुळं संध्याकाळपर्यंत तरी साईडला ठेवावं एक 2-4 तास. थोडंसं हवेनं सुकलं ना, कोरडं झाल्यानंतर परत लाडू छान सेट होतात. आणि दुसऱ्या दिवशी बघा हा लाडू तोडून दाखवते मी तुम्हाला किती परफेक्ट छान झालेला आहे लाडू आणि मस्त लाडू होतात. नक्कीच ह्या पद्धतीने ट्राय करून बघा.